नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला. येवला शहरात नेहमी कुठे ना कुठे मोकाट जनावरांची झुंज बघण्यास मिळते. येवला शहरातील लक्ष्मीआई माता मंदिर ते नागड दरवाजा रोड अक्षरशः दोन मोकाट जनावरे एकमेकांस भिडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. अक्षरशः तब्बल एक तास या मोकाट जनावरांची झुंज चालू असल्याने स्थानिकांनी ही झुंज सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र झुंज सुटली नाही. तरी या मोकाट जनावरांचा बंदोबस्त संबंधित प्रशासन कधी करणार हा प्रश्न आता नागरिक उपस्थित करत आहे.
आता ही घटना बघत आहात आपण, एक गाडीवाला वाचला आता इतक्यात जस्ट मिनिट एक 5 मिनिटापूर्वी एक गाडीवाल्याला त्यांनी उडवलं असतं तर ही घटना घडली असती तर एखाद्याचा जीव पण गेला असता. अशीच घटना मंगळवारी आठवडे बाजार इथं बाजार चालू असताना एक गाय पाठीमागून माणसाच्या पाठीमागून शिंग मारलं होतं, तो माणूस वाचला शर्टामुळे. शर्टात शिंग अडकल्यामुळे माणूस पुढं पळायला गेला म्हणून तो वाचला. नगरपालिकेने या गोष्टीकडे कारवाई केलं पाहिजे. या वळूंचा बंदोबस्त आपण हा केलाच पाहिजे, तर हे कोणातरी जीव वाचेल, नाही तर एखाद्याचा जीव गेल्यानंतर नगरपालिकेला या घटनेचं गांभीर्य लक्षात येईल का, हे पण काही समजत नाही आपल्याला. हे वळूंचा बंदोबस्त नगरपालिकेनं लवकरात लवकर करावा ही नगरपालिकेला कळकळीची विनंती.